बांगड्यावाल्यांनी हात वर करायचे, हात वर झाले पाहिजे. कोण कोण आहे राजांची पोरगी, कोण कोण आहे राजांची लेक, तिने हात वर करायचा. बर, ज्याच्या हातात बांगड्या त्यांनी हात, ज्याच्या हातात बांगड्या नाही त्यांनी हात वर करायचे. कसे हात वर झाले तर बघितलं का? पटापटाच हात वर झाले. कोणाला वाटते मी बांगड्या भरल्या पाहिजे? ज्याच्या हातात बांगड्या नाही त्यांनी हात वर करावा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा. आता तुम्ही थांबा बया, आता काय आपल्याकडे आलं का काय? तुमच्याकडे घराणं नाही आलं. महिला मंडळ मला माफ करा, मी तुमची मुलगी बहीण म्हणून मला माफ करा, पण आपल्याला राजांचा अभिमान असला पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलो आपण, आहे का नाही? राजा शिव छत्रपतींची लेक आहोत आपण, आहे का नाही? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेक आहोत आपण. सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, आई रमाई, वालू आई, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची लेक आहे आपण. महिला मंडळ ही काल्पनिक जाऊ द्या, पण ज्यांनी आपल्यासाठी रक्ताची रंगपंचमी खेळली त्यांचे आपण आभार मानले पाहिजे आणि त्यांच्याला आपण आठवण ठेवली पाहिजे. म्हणा छत्रपती शिवाजी महाराज की. आला, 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 आवाज आला, आवाज आला, आवाज आला, आवाज. तुम्ही शांत बसा. एक तर आम्ही बोलायला लाजतो बरं का, आवाज आहे का? छत्रपती शिवाजी महाराज की. आला का नाही आवाज? जोरदार टाळ्या बांधव यांच्यासाठी. धन्यवाद, धन्यवाद. चिमणी माझी उडून ग गेली, हो हो. जय गणेश बैलगाडा साम्राज्य संघटना चाकण पुणे, अध्यक्ष पप्पू सेठ, खाडे भराड पाचशे रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी, मनपूर्वक आभार, धन्यवाद. पुरुष बांधव, पोरगी कुणा कोणाला हात वर करा. पोरगी कुणा कोणाला, कोण कोण आहे लेकीचा बाप? लेक कुणा कोणाला आहे? पुरुष बांधव जरा कॅमेरा फिरवा, लाईव्ह बर का, लाईव्ह पूर्ण महाराष्ट्र बघत आहे, पण खरंच ज्याला ज्याला पोरगी त्यांनीच हात वर करायचे बर का, आहे का नाही? पोरीवाल्यांनी हात वर करायचे बघा इकडं. वा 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 वा. जेवढे जेवढे लेकीचे बाप आहेत तेवढे शांत आहेत इथं आले बर का, आणि जेवढे जेवढे पोरांचे बाप आहेत तेवढे डान्स करते ती. फरक आहे, वाईट नाही आहेत काही, पण धाडस जास्त आहे. महिला मंडळ, पोरगी कोणा कोणाला हात वर करा. पोरगी वा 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 वा. लेखी मातीचं जिन म्हणजे काचाच्या भांड्यासारखं. काय करा, लेकीसाठी आपलं मन खूप लगे रडायला लागतं बरं का. म्हणून पोरगी कशी आहे, लेकी मातीचं जर चांगलं झालं तर आपल्याला झोप लागते, नाही ताई बापाला झोप लागत नाही. लाल डोळ्यावाला जावई असला की माणसाला करमत नाही, आंबट वासावाला असला की करमत नाही. ही एवढाच आहे तुम्हाला पोरगाई वय. बर बर बर, नाचायचंय का ना? मग काय करायचंय? गाणं म्हणायचं. या या, नाव सांगा. कोणतं? वा वा वा, ही म्हणणार आहे. क्या बात, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. बघूया, नाव सांगा, नाव. आनंद सोमीनाथ भोसले हा चिमुकला. हे लोकप्रिय गाणं चिमणी माझी उडून गेली हे गाणं तो गाणार आहे. मग त्याला त्याचं नाव आनंद आहे, पण तुम्हाला सुद्धा आनंद घ्यायचा आहे त्याच्या आवाजामुळे. जोरदार टाळ्याच्या गजरात आनंदाने स्वागत करूया आनंदाचं.
हॅलो.
हाय हाय हॅलो बी हाय.
रत्नासारखी
वा वा वा,
जतन केली बया चिमणी माझी उडून लागेली, चिमणी माझी उडून लागेली, चिमणी माझी उडून लागेली.
क्या बात. अगं चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली. चिमणी माझी उडून लागली, चिमणी माझी उडून लागली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आहा.
ती माझी आई रडती, ती माझी आई रडती पदराला धरून. ती माझी आई रडती पदराला धरून. अग माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून लागली, चिमणी माझी उडून लागली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आहा.
तू माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो, माझा दादा रडतो गळ्यात पडून. माझा दादा रडतो गळ्यात पडून. अग माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गा गेली, चिमणी माझी उडून गा गेली. असं
तो माझा बाप रडतो, माझा बाप रडतो मंडप धरून.
वा वा वा.
माझा बाप रडतो मंडप धरून. अगं माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गा गेली, चिमणी माझी उडून गा गेली. बाळा अलीकडे इकडे इकडे ये ना, शिट्टी मारतोय ती. भले भले.
ज्याची होती त्यालाच नेली,
वा वा वा.
अग ज्याची होती त्यालाच नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
चिमणी माझी उडून गा गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. जोरदार टाळ्या त्यासाठी.